निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur पठार भागाच्या सिंचनाचा प्रश्न सोडवण्यासाठी बॅरेज बंधाऱ्यांचा पर्याय. सिंचनापासून वंचित राहिलेल्या सर्व गावांचे होणार सर्वेक्षण. मुंबईतील जलसंपदा मंत्र्यांच्या बैठकीनंतर आमदार अमोल खताळ यांची माहिती. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील दीर्घकाळ प्रलंबित पाणी प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी मुंबई येथे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मंत्रालयातील दालनात विशेष बैठक पार पडली. या बैठकीत जलसंपदा विभागाचे बॅरेज बंधाऱ्यांचा पर्याय समोर आणला आहे. या माध्यमातून साकूर पठार भागाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावणार असून गेल्या अनेक वर्षांपासून पाण्यापासून वंचित असलेल्या पठार भागाला दिलासा मिळणार आहे. या बैठकीला आमदार अमोल खताळ, भाजपाचे तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य रऊफ शेख, रवी दातीर, ॲडव्होकेट अमित धुळगंड यांच्यासह शिष्टमंडळ यावेळी उपस्थित होतं. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील मोरवाडी धरणाच्या संदर्भात अनेक वर्षांपासून या भागातील नागरिकांची मागणी होती. याआधी भूसंपादन देखील झालेलं होतं, मात्र धरण न झाल्यानं जमीन शेतकऱ्यांना परत देण्यात आली. दोन हजार चार मध्ये तत्कालीन पाटबंधारे राज्यमंत्री असताना कोणाच्या सांगण्यावरून न्यायालयाला पत्र देऊन जायकवाडीच्या खाली कुठलंच धरण होणार नाही असं लेखी हमीपत्र राज्य शासनाच्या वतीनं दिलं गेलेलं आहे. परंतु साकूर पठार भागासह तालुक्यातील पाणी प्रश्न कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडवायचा असल्याचं यावेळी आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय.
संदर्भात मुंबईमध्ये जी नुकतीच बैठक झाली, काय त्यामुळे बैठकीमध्ये झाले आणि आपली काय भूमिका आहे?
काल महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मुंबई येथील दालनामध्ये संगमनेर मतदारसंघातील जलसंपदा विभागातील कामांबाबत एक आढावा बैठक घेण्यात आली होती. त्या संदर्भात मी मागील आठवड्यात साहेबांना विनंती केली होती, साहेब इथल्या प्रश्नांसंदर्भात आपल्याला एक बैठकीची आवश्यकता आहे. त्यानुसार काल आपले आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष गुलाबराजे भोसले असेल, त्या भागातील रऊफ शेख असतील, आपले रवी दातीर वकील साहेबांचं वकील साहेब असेल, हे सगळेच जण तिथं प्रतिनिधी म्हणून मी बोलवले होते. काल बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जो त्या भागातील गेल्या कित्येक वर्षापासूनचा ज्वलंत प्रश्न म्हणून ज्याच्याकडे बघितला जातो, एकोणीसशे मला वाटतं पंचावन्न छप्पनपासूनचा तो विषय होता. ब्रिटिशकालीन धर्वे धरणाचं सर्वेक्षण झालं होतं मोरवाडी धरणासंदर्भातलं. तर त्यामध्ये स्थानिक ग्रामस्थांची गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी होती. पारनेर असेल, संगमनेर असेल, या भागातील शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलनं केलेत. मग याबाबत मला सुद्धा उत्सुकता होती का नेमका हा प्रकार काय आहे याची माहिती घेणं अपेक्षित होतं. म्हणून मंत्री महोदयांच्या दालनात आपण बैठक घेतल्यानंतर अधिकाऱ्यांकडून याबाबत चर्चा झाली, आम्ही काही विषय मांडले. तर त्यामध्ये असं जाणवलं का यापूर्वी धरणासंदर्भात प्रोव्हिजन करण्याबाबत चाललं होतं, जमिनीचं सुद्धा भूसंपादन झालं होतं, परंतु ते धरण होत नसल्यामुळं त्या जमिनी पुन्हा शेतकऱ्यांना देण्यात आल्या. आणि दोन हजार पाच चार पाचमध्ये त्यावेळेसच्या तत्कालीन पाटबंधारे राज्यमंत्री असतील, तत्कालीन मंत्र्यांनी कोर्टाला एक ॲफिडेविट दिला आहे का जायकवाडीच्या खाली कुठलंच धरण शासन करणार नाही म्हणून. तर त्यामुळे याच्यात काही व्यत्यय आला गेल्या कित्येक वर्षापासून. परंतु आम्ही मंत्री महोदयांना विनंती केली का साहेब, आम्हाला साकूरपठार भागातला जो पाण्याचा प्रश्न आहे हा सोडवायचाच आहे, तर या दृष्टीने आपल्याला पुढं जावं लागेल. तर कालच्या बैठकीमध्ये जे अधिकारी आहेत आपल्या जलसंपदा विभागाचे अवर सचिव दीपक कपूर साहेब असतील, गोदावरी खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक संतोष तिरमनवार, मुख्य अभियंता संजीव टाटू, बरेच उपस्थित होते अधिकारी. त्यांच्याबरोबर ज्यावेळेस आम्ही हा प्रस्ताव मांडला तर मंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना या बाबतीत संगमनेर तालुक्याचा जो सिंचनाचा प्रश्न आहे, म्हणजे साकूरपठार असेल, तळेगाव निमोण असेल, या सिंचन सिंचनाचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेण्याच्या सूचना दिल्या. पुढील एक वर्षात एक महिन्यामध्ये या सर्व भागांचा सर्वे करून, नव्याने सर्वे करून प्रस्ताव बनवण्यासाठी सांगितलं आणि अधिवेशन कालावधीमध्ये जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये याबाबत पुन्हा एक बैठक घेतली जाणार आहे. परंतु कालच्या बैठकीमध्ये थोडंसं अधिकाऱ्यांकडून जे इनपुट्स आले त्यामध्ये मोरेवाडी संदर्भातलं थोडीशी त्यांच्याकडून शाश्वती कमी जाणवली, कारण त्यामध्ये त्यावेळेसचे जे राज्यकर्ते होते त्यांच्याकडून काही कायदेशीर बाबी निर्माण झाल्या आहे. तर त्यावर पुढे जाण्यासाठी आमचा प्रयत्न आहे, पाणी तर द्यायचंच आहे. तर मग मी स्वतः काही त्याच्यामध्ये अभ्यास केला, काही सेवानिवृत्त अधिकारी असतील त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं, स्थानिक कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चर्चा केली व तिथं आपल्याला पाणी कसं देता येईल, काय पद्धतीने करता येईल. जे पिंपळगाव खांड धरणाचं पाणी हे आबाळवाडीपर्यंत येत आहे, त्या पुढं पाण्याची आपल्याला आवश्यकता आहे, परंतु तिथलं पाण्याचं लिमिटेशन असल्यामुळं ते पुढं येत नाही. तर त्यावर सुद्धा आपल्याला करण्यासंदर्भात ज्यावेळेस आम्ही चर्चा केली तर एक प्रस्ताव पुढं आला आहे का बॅरेज शुक्ला, जे आपण बॅरेज म्हणतो, तर बॅरेज शुक्ला करून पुढं आलं तर एक आपला साकूरपठार भागाचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. तर त्यामध्ये मग तुमचं मोरेवाडी असेल तिथं दोनशे दशलक्ष फुटाचं, जांबूत असेल तिथं दोनशे दशलक्ष फुटाचं, साकूर असेल, शिंदोडी, घोडीकार हे जे भाग आहे तर प्रत्येक ठिकाणी जिथे जिथं आपल्याला सर्वे झाल्यानंतर बॅरेजेस करणं शक्य आहे तिथं करून पाण्याचं जी सिंचनाची मागणी आहे ती कशी पूर्ण करता येईल यासाठी आपण आता सद्यस्थितीमध्ये जी आम्ही माहिती घेतली, जांबूत केटीवेअर वीस दशलक्ष फुटाचंच आहे, परत जांबूतचं पाच दशलक्ष फूट, साकूर पस्तीस, मांडवे पंधरा, शिंदोडी पाच, असं फक्त पाणी उपलब्ध आपल्याला ऐंशी दशलक्ष फूट असतं आणि जिथं आपल्याला आज सहाशे ते आठशे दशलक्ष फूट पाण्याची गरज आहे. ज्यावेळेस हे पाणी उपलब्ध होईल त्यावेळेस आपला या भागातील नांदूर खंदरमाळ, जांबूत, जांबूत खुर्द, हिवरगाव पठार, साकूर, हिरेवाडी, बिरेवाडी, मांडवे खुर्द, शिंदोडी या भागातील निश्चित पाण्याचा प्रश्न आपण या माध्यमातून मार्गी लावू शकतो. मंत्री महोदयांनी सुद्धा अतिशय सकारात्मकपणे अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या का इतक्या वर्षापासून हे लोक पाण्यापासून वंचित राहिले, यांना पाणी विखे पाटलांनी म्हणजे स्वतः विखे पाटील आणि अमोल खताळ या आमदाराच्या कालावधीतच आपल्याला या लोकांना पाणी द्यायचं आहे. आणि निश्चितच मला खात्री आहे का जलसंपदा खातं विखे पाटलांकडे असल्यामुळं आम्हाला जो शब्द आम्ही निवडणुकीच्या वेळेस या लोकांना दिला होता पाणी तुम्हाला उपलब्ध करून देऊ. फक्त आता काही गोष्टी अशा होतील का काहींचा आग्रह ठराविक गोष्टीसाठी राहील. दुर्दैवाने आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये काही राजकीय हेतूने लोक चिथावण्या देण्याचा प्रयत्न करतील, शेतकऱ्यांना भडकवण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्या माझ्या त्या भागातील सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती राहील का तुमचा मुलगा मुलाने पुढाकार घेतला आहे तुम्हाला पाणी देण्यासाठी, तेव्हा पाणी देणं ही माझी प्राथमिकता आहे. पाणी तुम्हाला सिंचनासाठी देणं ही जबाबदारी, हे ध्येय विखे पाटलांनी आणि मी हाता ठरवलेलं आहे, पाणी द्यायचंच. त्यामुळं त्या भागाला पाणी आपण लवकरच उपलब्ध करून देतोय.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.